जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या Narayangaon उपबाजार केंद्रात आज शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेली टोमॅटो बाजारभावाअभावी उपबाजार केंद्रातच फेकून दिली. सकाळच्या सत्रात आणलेल्या टोमॅटोच्या वीस किलोच्या एका क्रेटला ऐंशी ते शंभर रुपये भाव होता. मात्र दुपारी दोन ते तीन रुपये प्रति किलो असा बाजारभाव झाल्यामुळे व काही शेतकऱ्यांचा माल व्यापारी घेत नसल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी टोमॅटो उपबाजार केंद्रातच फेकून दिले. ही बाब समजताच बाजार समितीचे नवनिर्वाचित संचालक व शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, संचालिका प्रियांका शेळके, Narayangaonचे माजी सरपंच योगेश पाटे, बाबा परदेशी, प्रसन्न डोके यांनी Narayangaon उपबाजार केंद्रात भेट दिली व शेतकऱ्यांना समजून सांगून त्यांच्या भावना जाणून घेतल्या. दरम्यान बाजार समितीचे सचिव रुपेश कवडे व Narayangaon उपबाजार केंद्राचे सहसचिव शरद धोंगडे यांनी टोमॅटो बाजारभावाबद्दल बोलताना सांगितले की सध्या उन्हाचा तडाखा मोठा असल्यामुळे तसेच वाढते तापमानामुळे टोमॅटोची आवक जास्त होत आहे. टोमॅटो लाल झाल्यामुळे जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे व्यापारी असा माल घेत नाही. इथे येत्या पंचवीस तारखेपासून टोमॅटो खरेदी न करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करू असेही कवडे यांनी सांगितले. सध्या शेतकऱ्यांच्या कोणत्याच मालाला बाजारभाव नाही असे असताना टोमॅटो सारख्या पिकाला मार्केटमध्ये मोठी मागणी असताना देखील काही व्यापारी जाणून बुजून शेतकऱ्यांचा माल खरेदी करत नाही. बाजार समितीने यावर वेळीच उपाययोजना कराव्यात अशी मागणी टोमॅटो उत्पादक शेतकरी माऊली भोर यांनी केली आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.